नमस्कार, Sharda's Kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण थोडं वेगळ्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहोत. खूप साऱ्या कमेंट येत होते मला का ताई तुम्ही कसं एडिटिंग करता, कसं व्हिडिओ शूट करता, आम्हाला पण रेसिपीचं चॅनल सुरू करायचं आहे, तर आम्हाला थोडी हेल्प करा. तर आता कमेंटमध्ये तर आपण एवढं सांगू शकत नाही, तर म्हटलं चला आपण सगळ्यांसाठी एक व्हिडिओ बनवू. आणि भरपूर साऱ्या कमेंट येतात, ताई तुम्ही कुठं ड्युटीला आहे, कुठं काय, तर ते सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुठलाही डाऊट असला तर कमेंट करून नक्कीच विचारा, मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करीन. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
हे बघा, असं स्टँड आहे माझ्याकडं, छोटं स्टँड आहे सेल्फी स्टिकसारखं. तर याला असं काढून घ्यायचं आणि ॲडजस्ट करून घ्यायचं. बघा आपल्याला किती हाईट पाहिजे त्यानुसार ॲडजस्ट करायचं. तर हे जे आहे ना वरचं, आणि त्याला आपल्याला मोबाईल लावायचा आहे आणि तो असं खाली वरती असं फिर फिरवू शकतो आपण. हे बघा, आता आपल्याला आडवा व्हिडिओ शूट करायचा आहे, तर आपल्याला असा आडवं लावून घ्यायचं त्याला आणि मोबाईल लावायचा, ॲडजस्ट करून घ्यायचं व्यवस्थित, मोबाईल फिट करून घ्यायचा. आतमध्ये बटनासारखं असतं बघा ते, तर ते काढून घ्यायचं आणि मोबाईल व्यवस्थित फिट करून घ्यायचा. व्यवस्थित फिट होतो मोबाईल त्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. एकदा जर मोबाईल सेट झाला का व्यवस्थित, मग आपल्याला व्हिडिओ काढायला टेन्शन नसतं. हे बघा, असा अँगल एकदम व्यवस्थित लावून घेतलेला आहे. असं झूम करून बघायचं व्यवस्थित दिसतंय का कॅमेऱ्यामध्ये, आणि त्याच्यानंतरच व्हिडिओ चालू करायचा. हे बघा, आता इथं मी कुकर घेतलेला आहे, असं एकदम झूम करून बघताय. आणि गॅस पण, गॅसवर जर काही ठेवलं त्याच्यावर पण झूम करून बघायचं आणि त्यानंतरच व्हिडिओ चालू करायचा. एकदम व्यवस्थित दिसतंय का, आणि थोडं चा चालू करायचा, थोडा बंद करायचा, सगळं कंटिन्यू चालू ठेवायचा नाही. बघू शकता तुम्ही, मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हा, हे बघा, असा कुकर घेतलेला आहे. आता कुकरमध्ये मी पाणी ते टाकून घेणार आहे. व्हिडिओ चालू करून दिला, बघू शकता तुम्ही. मग पाणी टाकून घेतलं. मुगाच्या डाळीचं वरण बनवायचं आहे मला. डाळ टाकून घेतली, आणखीन थोडंसं पाणी टाकते. व्हिडिओ आपल्याला स्टॉप करायचा आहे. इथं हळद टाकायची आणि व्हिडिओ स्टॉप करून घ्यायचा, कारण की काय होतं, खूप मोठा व्हिडिओ होऊन जातो. आता आपल्याला तेल टाकायचं आहे, परत व्हिडिओ चालू करायचा, परत तेल टाकून घ्यायचं, परत व्हिडिओ स्टॉप करायचा.
परत चालू करायचा, झाकण लावायचं. कोणती पण रेसिपी असो अशाच पद्धतीनं व्हिडिओ शूट करावा लागतो. चालू बंद चालू बंद, छोट्या छोट्या क्लिप बनतात, पण छोट्या छोट्याच क्लिप बनवावं लागत्या आणि नंतर त्याला जोडावं लागतं, मगच व्हिडिओ चांगला होतो. हे बघा, गॅस चालू केला, परत व्हिडिओ चालू करून द्यायचा. आता आपल्याला जेवढा वेळ ठेवायचा असं सांगायचं, परत बंद करायचा व्हिडिओ. लक्षात बसलंच असेल तुमच्या, कट करून द्यायचा. आता आपलं डाळ झालेली आहे, तर आपण आता परत व्हिडिओ चालू करायचा, गॅस बंद करायचा आणि दाखवायचा. आता व्हिडिओ खूप लॉंग होईल, त्यामुळं मी पूर्ण रेसिपी काही दाखवलेली नाही आहे, तर तुम्ही तर बघितलेलीच आहे प पूर्ण रेसिपी. आता तुम्हाला कसं शूट करायचं मी ते आजच्या व्हिडिओमध्ये तेवढंच दाखवणार आहे फक्त. आता हे बघा, सुरुवातीचा आणि शेवटचा व्हिडिओ मी कसा प्रेझेंटेशन करते ते दाखवणार आहे, कसा शूट करते ते. तर असा हे शेवटचा किंवा सुरुवातीचा व्हिडिओ आपल्याला असं काढून घ्यायचा डिशमध्ये आणि ह्यो व्हिडिओची क्लिप आपल्याला सुरुवातीला लावायची. आता पुढे एडिटिंग करून दाखवणारच आहे. चला आपण आता इनशॉट ॲपवर मी तुम्हाला एडिटिंग करून दाखवत आहे. इनशॉट ॲपवर गेल्याच्या नंतर आपल्याला जे जे व्हिडिओ क्लिप आपण बनवलेली ती ती सिलेक्ट करायची. अगोदर जी व्हिडिओ क्लिप आपल्याला पाहिजे असेल ती प एक नंबरला घ्यायची, त्यानुसार सिरियल नंबरना घ्यायचं. त्यानंतर आपल्याला साईज सिलेक्ट करायची आहे पहिली. तर यूट्यूबची साईज आहे सोळा पॉईंट नऊ, तर ती सा साईज सिलेक्ट करून घ्यायची. आणि हे बघा, इथं वेगवेगळे इफेक्ट आहे, तुम्ही हे इफेक्ट लावू शकता. तुम्हाला जर फिल्टर लावायचा असेल तर फिल्टर लावू शकता. हे बघा, जसं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कमी जादा करू शकता. खूप सारे इफेक्ट आहे, ते इफेक्ट कोणतं बी तुम्ही लावू शकता कुठं पण. हे बघा, असे दिसतं. अगदी पहिल्यांदा बनवत असेल तरी पण परफेक्ट एडिटिंग जमून जाईल तुम्हाला. ते लक्षपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात बसेल. हे बघा, आपल्याला आता जर पुढच्या क्लिपमध्ये थोडंसं हे करायचं आहे तर तो थोडंसं पुढं घ्यायची क्लिप आणि त्यानंतर आपल्याला जिथं जिथं इफेक्ट टाकायचा आहे तिथं तिथं त्या त्या ठिकाणी आपल्याला इफेक्ट टाकता येतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे बघा, असं आता इथं जर आपल्याला इफेक्ट टाकायचा आहे तर इथं आपण ती क्लिप तिथं थांबवायची आणि तिथं इफेक्ट टाकून घ्यायचा.
आता आपल्याला हे नाव कट करून घ्यायचं आहे. इन शॉर्ट नाव हे जे येतं ना व्हिडिओला साईडला ते कट कसं करायचं ते बघा. एक चिन्ह असतं ना त्याच्या कट करायचं, त्याच्यावर दाबायचं आणि त्याच्यावर आहे ना व्हिडिओचं एक व्हिडिओ येतो आपल्याला, तो बघावा लागतो. ते व्हिडिओ बघून घ्यायचा आणि आपल्याला ते नाव कट करून घेतं घेता येतं. आता आपल्याला जर व्हिडिओ जर आपल्याला काही एखादा पार्ट लागत नसेल तर तो कसा कट करायचा ते पण सांगितलेलं आहे. तर तसं कट करून घ्यायचा दाखवल्याप्रमाणे. जर वायसिंग नंतर वायसिंग करायची असेल तर त्या संगीतच्या बटनावर क्लिक करून वायसिंग करून घ्यायची. आता व्हिडिओ पूर्ण झाला तर डाउनलोड करून घ्यायचा. एक ॲड येते, ती ॲड बघितल्यास नंतर व्हिडिओ डाउनलोड होऊन जातो. हे बघा व्हिडिओ डाउनलोड होत आहे. आता आपण थंबनेल बनवून घेऊ. पिक्सेल ॲपमध्ये जायचं आणि आपल्याला पहिली साईज सिलेक्ट करून घ्यायची. हे बघा वरती तीन डॉट दिसतात, त्यावर जायचं. यूट्यूब थंबनेल साईज राहती सोळा पॉईंट नऊ, साईज सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला जी कोणती रेसिपी बनवली असेल आपण या रेसिपीचा फोटो घ्यायचा. आणि बघा रेसिपीचा फोटो घेतला तर आपल्याला याला छोटं मोठं कर करता येतं. तर आता आपण एका साईडला घेऊ, हे रेसिपीचं छोटा करून घेऊ. हे बघा, आणि एका साईडला आपल्याला नाव टाकता येतं. सिंपल नाव टाकायचं असेल तरी पण टाकू शकतात किंवा थोडंफार असं डिझाईनमध्ये टाकायचं असेल तर तरी पण टाकू शकतात. हे बघा कलर चेंज करू शकता तुम्ही, तुम्ही बघू शकता इथं कलर चेंज करू शकता. कलर चेंज झाल्यास ना आपल्याला जर आवडला तर त्याला राईट टिक करायची, म्हणजे आपला कलर येऊन जातो. स्टिकरमध्ये जाऊन तुम्ही असे वेगवेगळे स्टिकर घेऊन त्याचा कलर चेंज करू शकता. त्याच्यावर त्याच्यानंतर त्याच्यावर नाव टाकू शकता. आणखीन आपलं थंबनेल चांगलं दिसतं. तर तुम्ही असं त्याला छोटं मोठं करू शकता. बघा आता याला आडवं उभं कसं पण करू शकता तुम्ही. हे बघा आता मी तुम्हाला दाखवायचं आहे म्हणून असं दाखवते, कारण की खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल सगळं. जर डि डिटेलमध्ये मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे, थोडंफार राहिलं असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये सांगन. बघा जे जे मेन आहे तिथे इथं आपल्याला पेन्सिलच्या आयकॉनवर दाबून आपल्याला इथं नाव टाकून घ्यायचं आहे. नाव टाकायचं आणि ओकेवर क्लिक करायचं. मग आता हे नाव आपल्याला याच्यावर घ्यायचं आहे, तर असं मोठं छोटं करू शकता तुम्ही. लिपी चेंज करू शकता. बघा इथं लिपीचा ऑप्शन आहे, कलर चेंज करू शकता नावाचा, जे तुम्हाला कलर चांगला वाटेल तो कलर तुम्ही ठेवू शकता. लिपी चेंज करू शकता. इथं जेवढ्या लिपी दिलेल्या आहे तेवढ्या तुम्ही बघू शकता, तुम्हाला कोणती आवडती कोणती नाही, लिपी चेंज करून घेऊ शकता. परत शॅडो बदलू शकता. हे बघा तर आपलं नाव आणखीन आकर्षक वाटतं. तर तुम्ही असं शॅडो ते वेगवेगळं त्याच्यामध्ये गेल्याच्यानंतर भरपूर काही गोष्टी आहे थंबनेल आपलं आकर्षित बनवण्यासाठी, तर तुम्ही त्याच्यावर जाऊन बघू शकता. ही बघा अशा पद्धतीने थंबनेल बनवलेला आहे. आता आपल्याला इथं सेव्ह करून घ्यायचं आहे थंबनेल. आता मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड करून दाखवते. हे बघा आता आपण व्हायटी स्टुडिओमध्ये आलेला आहे. आता व्हायटी स्टुडिओमध्ये जाऊन आपल्याला व्हिडिओ घ्यायचा. त्यानंतर आपल्याला थंबनेल सिलेक्ट करायचं आहे. हे बघा थंबनेल झालं, ओकेवर क्लिक करायचं. इथं टायटल द्यायचं, आपल्याला जी कोणती भाजी बनवली असेल आपण त्याचं टायटल द्यायचं. आणि टायटल असं द्यायचं का जेणेकरून पटकन कोणी पण क्लिक केलं पाहिजे ना, असं काहीतरी थोडं असं सस्पेन्स असलं पाहिजे टायटलमध्ये, असं टायटल द्यायचं. तुम्हाला जे टायटल द्यायचं तुम्ही ते द्या. मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी थोडंसं देऊन देते. हे बघा आता आपल्याला आहे ना हे टायटल कॉपी करायचं आणि डिस्क्रिप्शन बॉक्स आहे बघा खाली, हे बायो म्हणून जोडे, तर त्याच्यामध्ये आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ते टायटल कॉपी करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिथं हॅशटॅग लावून घ्यायचे. तर हॅशटॅग आपल्या रेसिपीचे रिलेटेड लावायचे, चॅनलचे रिलेटेड हॅशटॅग लावायचे. हॅशटॅगमध्ये पेज सोडायचं नाही आहे, तेव्हाच ते हॅशटॅग काम करतात. आणि हॅशटॅग नक्कीच लावायचे रेसिपीला, म्हणजे आपली व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रो होतो. टॅग कसा लावायचा ते पण दाखवलेलं आहे. ॲट the rate कसं लावायचं हे बघा. ॲट the rate दा लावून आपल्या चॅनलचं नाव टाकलं तर खाली आपलं चॅनल येऊन जातं. आपल्या चॅनलचं जास्त ग्रो व्हायला मदत होते. तर ॲट the rate नक्कीच लावा. आता तुम्हाला व्हिडिओ पब्लिक करायचा आहे का डायरेक्ट पब्लिक करू शकतो.
आजचा हे.
व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा.